अरे हाना पटपटा, लय बोलायला गाडी तो पोरगा पलीकडला. भोंडी बघ बरं कशी एक गप गप एक एक ऊस तोडी ती मस्त पैकी. पप्पाने तर किती काकऱ्या तोडल्यात. हो पप्पा, किती आणल्या मागून तुम्ही? फक्त दोन, ते बी आईच्या अर्ध्या तोडलेले. आणि कशी बाहेर बांधाव जाऊन बसल्यात बघा ना दोघी सासू ना. हा, सकाळी तोडणं होत नाही, ही वाजत.
कोच पाहिजे ते
<laughs> शब्द बोलला का भयानो? हा चला जेवाय. अय पोरा, एवढे हान एवढे हान. काय कोयते घेतलेत मी आता बाबा माया ह्याच्यामध्ये. ह्यांना तुमको तो गेम में भर्ती करके पछता रहा मैं. पता कि तुम्हें तो गैंग में भर्ती करके पछता रहा मैं. शिव आमचा गडी लय नंबर एक आहे,
गाना सुनने का है क्रिश का?
पण बार काही पण लय वाट आहे.
क्रिश का गाना सुनने का?
कसलं तोडीत आहे तडा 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 तडा. आता एकदम निव्वळ बेकार गँग दाखवाय सुरू करायची. सासूना मस्त धिंगाणा लावला इकडे. अरे इकडे तोडायचे, तुम्ही दोघी बाहेर येऊन बसलात. बरे बघ.
काय म्हणाला तुला बसलेलं दाखवा नाही काय? तुझी बायको बसली, उठव की. माझ्या नवरा मला उठीत नाही.
तेच म्हणायले उलट.
तोडायला लागलेत खरं कसं रे? अरे ते चार चार ऊस हाणून घ्या की, ते दोघं जण तोडायला लागलेत.
उलट तेच म्हणले तर पप्पाच म्हणले तर.
नाही, इकडे राहतो तेव्हा तिकडेच बसू नका. आधी ते दे यांना पाणी पिणी दे यांना भाकर जा.
तिचं दुखायले जणू.
काय दुखायला ग मागादार?
काय दुखत आहे काय माहिती एवढं.
त्या मालकाला ह्याला आणि तिला दवाखान्यात लावायची तिघाला.
ठीक आहे.
दुखायला लागलंय.
दुखायला लागले. काय दुखत आहे
तिघाचं या तिघाचं त्या बाबाचं.
मला बी नाही द्यायचं. मग कशाला दुखायला म्हणतीस? हा हो हो.
तुम्हाला कोण म्हणलंय का? म्हणलंय का?
म्हणलं तू मला नाहीच म्हणली, पण माझ्या देखत म्हणलीस हे मला ध्यानात आहे.
मग ऐकू नका, ते खोटं आहे.
काय म्हणलीस?
खोटं आहे ते.
नाही नाही, खरं आहे ती. आहे आई, अरे ते बघ ना कशी तोडायली ते.
जाऊ का मी तोडायला तुला?
जा बरं, जा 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 लवकर.
आज से अपना वादा रहा, हम ऊस तोडेंगे जिंदगी भर.
काय जिंदगी भर आणि जिंदगी भर. हे कसं बसले बघ ना मोबाईल ठेवचे.
बाकी
मी हिला कुणी मोबाईल द्यायला रे खरं?
न्या.
काय द्यायला तू उगाच.
माझी सून आहे.
हे मोबाईलला माणूस येड होतं बघ.
आहे का नाही? का नाही सून?
काय सुनई तुझ्याकडे बघायला तयार नाही आणि सुनई.
चला आपले आपले. अरे चला की तुम्ही ह्यांना घाल दगड सरक बरं बाजूला. प्रीतम, अरे चला ना. आता ह्याला शेंडा पण घाल सगळ्यांना चला.
हम्म? ते दोघं तुला माहित नाही कॅन्डा कोण बसतेत का नाही. अरे कॅन्डा कोण बसतो?
इकडून वाढा, इकडून वा. आपलं आपलं पाणी घेते मी. इकडल्या तुम्हाला पाणी, तिकडल्या पाणी देणार नाही मला.
तिथं बघ रे संगीत काय दुखायला इथं.
इकडून नाही संगीत. होय, इकडून बस पलीकडून.
मला लावला राव पोरगा पलीकडून शेवट. अरे मोबाईल बंद कर, चल तू बघ काम धंदे, चल लवकर पाटपाटा. आणि त्याचा मोबाईल खाली ठेवायचा नाही बरं का हातापासून, नाही तर लय मसला होईल मोठा.
मग कुठं मग थोडं झालं का 2 महिने? लय मोठं झालं की रे का?
एंट्री एका एका टनावर 400 रुपये.
भार झालं ना. एंट्रीचा पैसा तुमचा लय मोठा होता म्हणा. पोता पाठवू का इकडून म्हणा पोत?
माव काय म्हणतो?
ते कसे दोघं तोडायले काय?
पोत पाठी दे रे, नाही तर मला उचलून टाक 50,000 मी देते तुला पुन्हा आणून.
भांडीला आणि पप्पाला वायला टाकलं काय?
पाणी दे. सांग रे. अरे कसं व्हायला रे? थांब थांब रे जरा.
त्यातली प्लेट द्या बरं.
एवढ्या थांब जरा. हा,
उठून घी
अरे पोत देऊ का पाठवून पोत?
आणि मला बी दी.
पैसे आणायला मला 5,000 दे, म्हणजे मग तुला आले की देते.
अरे अरे आता लय काय तरी हिटले म्हणे वास यायला रे.
हॉटेल शिवाय जेवा ना. अरे बाबा, गरीब माणसाला बिना इकडं बाजरी फिजरी घेतली असती आम्ही.
हात लावायचा नाही ना मला जेवायचं.
नाही वाट लावीन मी, हात लावायचा नाही जणू. नको येऊ जा.
अरे वाजू दे की मग, 12 तर वाजणारच असते, तर कामाला गेल्यावर कामच करावं लागतं. मग उपासच का? मग मला पाठवून मग इकडे बाबा पैसे.
पळी हिरवा का मधली?
काय नाही मग ते त्याला माहिती, मी बी टूरवर काम केलं.
चंप्या नाही आणला.
हा घे ना दादा.
आणलाच नाही चंप्या.
मग हाताने घेऊ का?
हात धुवा घे.
आमच्या सध्या देखील हेच द्या या.
आता धुवायला लागतोय.
अयो हाताने हात धुवायलीस? इतकं बोललोय तरी, इतकं बोललोय तरी.
मग काय पाय पाय घालू का धुत्यात पाय?
अरे जरा अलीकडे घे, दुखायला हात. हा धु बरं. वा वा, बघा मित्रांनो अशी आईच असती बायको गेल्या. काय रे तुमच्या दोघांचं? इकडे बघू नका दोघं.
बघा, 50 रुपये तुमची बाजरी.
कसं आहे फिरत्या नाद करायचा ना बाय या बाय.
तरी लग्न करणार नाही.
तरी लग्न करणार नाही आहे. कसं आहे?
मला पाहिजे ते.
बारे बारे.
कसं दाखवते? काय खायलीस रे?
हा, होबळीचं होबळीचं.
अरे ती पंगुळी जरा तोड.
ओय, थांब नाही.
आपला पैसा म्हणतो तुला.
सोडा, बास बास.
खाली सांडला अर्ध मग.
काय खाराची भरणी द्या.
तुम्हालाच दिसत खरं.
खाराची भरणी द्या मला.
त्यांनी नेली खाराची भरणी होती.
खाराची भरणी बी नाही भेटत. बरं, ऐक ना, तुला काहीतरी सांगायचं आहे.
नका देऊ पैसे, मला जेवायचंच नाही बाबा. काय मला भात खायची, मला नका जेवायचं.
आणि म्हणजे मला र
काय?
कांदा.
चालते म्हणा ना थोडंफार.
लेकराने कांदा खाऊ नये.
मला एक सोड.
लेकरू काय मी आता हे कायला गाळ्यात बांधलीस मग? नुसता लोणचं हाणाली काय पोरगी?
दोन नाही तरी
भाजी एकच आहे.
तू खाणार नव्हतीस की.
भात घेतला की तुम्ही मग?
आ, लय गार पाणी लागलं. हा.
मारू कशी तुला खाणार नाही म्हणून.
भात घेतल्यास काय करू?
मला द्या लोणचं कसलं झालं बघूया. दिलं म्हणजे थोडं.
तू जेवणार टाइम लागतो, मी नाही जाणार जा.
बायको आहे, दुश्मनी नाही दे की इकडं.
दुश्मन तुम मेरा दुश्मन हो.
हे घे रे कोय तिकडे, ह्याच्यात घालतो मी, घेतो मला.
तुकडे नाही घ्या ना
वाटून होईल रे.
तिकडे नाही घ्या. काय काय लय दिवस राहणार नाही ते, 15 दिवस आपलं 10 दिवस.
कोयत्यानं काय
पाणी द्यावं मला.
पळी तयार करतो पळी.
कॅन्ड वाडा बरं तिकडं.
वडा भाजी थोडा अगोदर.
त्याच्यामुळे तुला काय म्हणलं होतं, कॅन्डापाशी बसू नको.
मी बसलो.
आईनं बसवलंय मला.
मग वाढ पाणी सांगितलं चल.
त्यामुळे मी नसतो बस.
त्याच्या बरोबरच आहे, चांगलं लागतं मला.
मला लागलं मी घेऊन प्यानार, तुम्हाला नाही देणार.
द्या ना.
हम्म.
तांबे द्या इकडं चला.
जवळ जवळ कसं म्हणलं होतं पाणी घातलं सगळे गोल
दुकानामध्ये लावा.
धरतो ते तांब्या धर मी बसलो.
घरचं लोणचं केलेलं राहत नाही, खराब होते. बाहेरचं लोणचं खायची पाळी द्या.
हा फिरतो फिरतो. असलं लावलं तिथं.
100 आंब्याचा खार केला होता,
राहायला सगळं नाही खराब झाला.
राहायला सुद्धा नाही, वर्षाला तसंच होतंय.
आई ते हे दे.
विकत आणलं विकत. व्हिडिओ सेट आहे माझ्याकडे, हे विकत आणलेलं.
हलवा लागतं त्याला, याला भरणी पोचलं की भुरा येऊस तर बघायचं.
तेल नाही टाकायचं आहे खराब.
हा का?
तिथं तेल होते तेव्हा बघितलं नाही का?
टाकलेत पण हे घरून आणलं मी. ह्याच्या आपले आपण घरी करतात का त्यात नाही तेल टाकायचं.
अय आई दे ना
कुठला धुरी यायला.
भाकर.
जेवण.
भाकर.
कोणी काही सांगितलं की बाज बाजा तेल होती.
काय क्वालिटी भाकर आली माझ्याकडे.
आहे.
हम्म.
खारात उगं तेल तेल सांडलं.
मोहन कसं आहे?
मला भात नाही दिला, ध्यानात का तुम्ही दोघ जण?
हम्म.
त्या माईने तर भात द्यायचं सांगितलं नाही तुला, माहिती आहे का?
हम्म.
पण असं लेकरू खाताय पिताय बसताय म्हणते, तर तुला एखाद्या बारीस नाही दिलं तर काय फरक पडतो?
चटणी आहे.
आहे ना.
धर.
आहे का?
भात खात जाऊ नाही माणसाने. ते बिहारच्या लोकांनी झालंय आपण.
वरत्या तुकडं.
भात.
नको रे
हम्म, दे, दे.
पाण्यात आली का सर?
हा, चटणी खायचं सोडून, कालवण खायचं सोडून भात खायला लागले.
बरं. धर ना.
भात तुला नाही, भात तुला नाही.
रस्ता लागला पांड्याला बायकोला.
मला काय होत नाही.
मग
अजिबात कोणी मला पाणी देऊ नका.
वाव.
बघू आहे तांबे घेऊन आता पाणी माग तुम्ही.
पाणी दे रे बाई.
थांबा, मी कॅन घेऊन येते. सगळा संपूर्ण भात.
आपला आपला तांबे घेऊन येत जाऊ उद्यापासून.
लय तिखट लागायला.
तांदूळ त्या म्हशीला चारणार.
आई बाबा, तसं नका हो करू.
भातासाठी तुम्ही उपास नाही मग हा?
नाही, आम्हाला एक घास बी देत नाही तर ह्यांच्यातले ह्यांच्यात भांडणं करतात भाताला.
ज्या दिवशी भात लय मोठा असतो फेकून देते.
हा.
म्हशीला तांदूळ चारतात.
ज्या दिवशी कमी असतो त्या सगळ्यांना त्यात पडायचे.
तांदूळ काय कमी महाग नाही ना.
माझ्या आवडीने शिजलं मग पोटात भात.
आणि मग म्हैस सोन्यासारखी आहे ना, खाऊ दे ना तांदूळ.
कम.
खाऊ द्या. मला काय ना भात भेटला नाही भेटला, मला नाही आवडत भात.
पाणी घे ना सगळे.
मला पण आवडत.
माझ
हा, पाणी हा का पाणी हे पाणी हे.
धराव, मी घेते. मला चिकनच्या भाजीसोबत भात मला तिखट लागलंय ना मला बी.
नको राहिलं, मी घेतो तू धर मला. मला बी लागलंय ना राव.
नाही, मला पिऊ द्या ना आधी. मी तुम्हाला दुसरं घेऊन देते ना.
चिकनच्या भाजी सोबत भात आहे.
तांब्या दोन आणले तर जपून ठेवीत नाहीत.
हे.
काकाला द्या पाणी.
जिच्यावर बोलू नका ना, खा गप. दुपारी हा हा रगतच काढलं.
बघू.
बघू. पप्पा जरा आलाय.
फोडलेले दात.
पप्पाला तसला कसला जर आलाय रे.
पप्पा जरा आलाय तुम्हाला.
मरूच तर काम करायचं तुमचं सगळं कसं मरूच तर काम करायला लागले.
तुम्ही नुसते टिंगल हाणार.
तू हेच मुळात तोडतो. काय करतात तीन गाड्या नुसत्या आणायच्या आणि मोकळ्या न्यायच्या तुझे मराचं काम करते.
पाच कुठून कुठं आणले?
दोन काकऱ्या आणल्यात कडीपासून, अर्ध्या दोन बोललेल्या पप्पाला ना आम्ही नाही तोडलं.
कोणाचा बघू.
अरे
त्या
पाच का
तू मी घेतली एक.
दोन तोडल्या तर घेतल्या कडेच्या.
कोणी
एवढा मोठा पोरगा कडीला पात लागायला झपा झपा चार चार
या कडेच्या अलीकडे.
ऐकलं का?
चार चार पाच पाच होते फिरत्यात आहे पुढं आहे.
माहिती ना.
माहिती आहे ना, माहिती आहे.
तुमचाच नाद नाही करायचा.
वाडा कोणाचं पाती होय बघ बरं जरा वळून.
वाहड काय आम्हाला खायचंय का?
तुम्हाला नाही खायचं बैलाला इकडं फुकायचे बैल असे.
झालं का नाही?
वाळू घाल.
टारारारारारा.
हा.
तुझ्यासारखं
कुठे कुठे दिसा?
घेतलं त्या म्हाताऱ्यानं, मी काय करू?
वाड वाघ नाही फेकायचं आता पाल्याच्या खाली टना पहिलं जाळून टाक.
करून टाकलं मी.
साईडला होता भात ना.
कोण खाणार आहे वाड कोण खाणार आहे?
आपण का भाकरीवर?
उरका उरका, 11 12 12:30 वाजत आले.
नाही, मागं तोंड करून वाढाय.
आता बसतो ते गाडी भरायला पाहिजे होती.
अय बांध मोळे, मग गाडी भरायची.
चला चला.
चला नाही तर आधी मोळे बांध, मी गाडी लावतो. द्या ना काय खायला असला द्या ना.
पाण्या.
चटणी.
भाजी फेक पहिली, हे असली भाजी फेक पहिली तिकडे लांब. हा टेक खाली. ते नाही पाहिजे मला. हे ना काताडी राहिली नुसते टाळायची.
त्या तिने
हे कातड नाही का ना?
हा.
टाळायचं कातड नाही, सगळं चपाट्या जाऊ तर खाते.